आपण म्हणतो तेव्हा माझ्या याचा अर्थ जीवाच्या, म्हणजे जोपर्यंत जीव आत्म्यापासून वेगळा आहे तोपर्यंत तो मला असं वाटतं, मला तसं वाटतं, आणि तसं जोपर्यंत म्हणत असतो ना तो वेडावाकड्या मार्गाला जाण्याची शक्यता असते. त्याचं कारण त्याची बुद्धी परिपक्व नसते. आणि जेव्हा तो भगवंताशी एकरूप झालेला असतो तेव्हा तो जे करेल ते जगाच्या कल्याणाचंच असतं. म्हणून संतांनी एखादी गोष्ट केली, स्थितप्रज्ञ पुरुष तोच सगळा अर्थ, सगळे लक्षणं तीच आहे की त्याच्या हातून कुठलंही कर्म स्वतःसाठी नसतं, इतरांच्या हिताचं म्हणजे कल्याणाचं असतं. आता छप्पन्नाव्या श्लोकात सुद्धा दुःखेषु अनुद्विग्न मना कसा झालाय बघा त्याच्या मनाची अवस्था. दुःख झालं म्हणून कधी मनाला व्यग्रता नाही, आणि सुखेषु विगत स्पृहा तेही नाही. आणि पुढे त्यांनी म्हटलंय वीत राग भयक्रोधा. वीत म्हणजे गेलेला आहे, ज्याच्या मनातून राग याचा अर्थ अनुराग म्हणजे आसक्ती, आसक्ती भय आणि क्रोध हे सगळं गेलेलं आहे. म्हणून त्याला म्हटलेलं ना त्यांनी, कोनाड्यात जसा निवांत वात जशी तेवत असते ना, काही विकारच नाही कुठला, शांत आहे, निवांत राही ज्योत दिव्याची तैसे मानस झाले, असं मन व्हायला पाहिजे. कसं मन आहे? शांत आहे. कशी भय? भय नाही, क्रोध नाही, काही इच्छा नाही. इच्छा आली ती झाली नाही की क्रोध येतो, इच्छाच नाही आहे कसली, मला काय इच्छा कसली. म्हणून आपण देखील आपली परीक्षा घेत बसावं. काही बसलं म्हणजे काय हवं आहे तुला, आतून उत्तर आलं पाहिजे, काही नको. आपल्याला सारखं हवंच असतं, लॉंग लिस्टच असते, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला ते पाहिजे, यांनी माझं ऐकलं पाहिजे, त्यांनी माझ्यासारखं वागलं पाहिजे. सुरू काय वागायचं, तू तुझं वाग, काय वागायचं ते. म्हणून वीत राग भयक्रोध स्थितधीही मुनिरुच्यते. मुनी कोणाला म्हणायचं? स्थितधीही, धी म्हणजे बुद्धी, शांत बुद्धी झालेली आहे. आणि त्या बुद्धीला सुद्धा काही वेळा असं म्हटलेलं आहे व्यवसायात्मिका बुद्धी म्हटलेलं आहे. याचा अर्थ असा आहे, व्यवसायात्मिका बुद्धी म्हणजे ज्या बुद्धीला भगवत प्राप्तीखेरीज दुसरी इच्छाच नाही आहे. त्या बुद्धीला जर विचारलं काय हवंय, भगवंत हवाय.
हां, इकडं लक्ष द्या. त्या बुद्धीला काय पाहिजे आहे? ऐक नाही बाई, आला अर्धा अभ्यास झाला आमचा. व्यवसायात्मिका बुद्धी, याचा अर्थ त्या बुद्धीला भगवत प्राप्तीखेरीज काहीही नकोय. जया ईश्वरा वाचून आणिक लाणीच नाही. लाणी म्हणजे शेवट. त्या बुद्धीला शेवट काय? ईश्वर. तसं आपण देखील प्रत्येक काम करताना मनाला विचारलं पाहिजे, तुला काय पाहिजे? मला भगवंत पाहिजे. आपण गाडी पाहिजे, पैसा पाहिजे, यांनी माझं ऐकलं पाहिजे, बॉसनी मला बढती दिली पाहिजे, हे जोपर्यंत चाललेलं आहे ना चालू द्या. तोपर्यंत भगवंत तुमच्याकडे बघतच नाही. तो म्हणतो चालू द्या, तुमचं काय तोच नफा तोटा चांगलं वाईट व्हायचं ते चालू द्या. तुम्ही जर भगवंतालाच मागत असलात, जसं मूल आईसाठीच हट्ट करत असेल <clears throat> की त्याला तुम्ही खेळणी दिलीत पुष्कळ, चॉकलेट दिलं, तमकं दिलं, तर ते मूल फेकून देतं आणि ते आई म्हणून टाहो फोडतं. असं जेव्हा होतं तेव्हा आई आपल्या हातातली सगळी कामं टाकतीन, त्या मुलाला पोटाशी धरते. असं आपलं झालं का कधी? विचार करा. एवढी आर्तता कधी आली का? इतर गोष्टीसाठी आली, हे खावंसं वाटतंय, हे घ्यावंसं वाटतंय, अमकं करावंसं वाटतंय, पण भगवंतच मला पाहिजे. आणि म्हणून भक्तामध्ये आर्त जिज्ञासू अर्थार्थी असे तीन सांगितलेले आहेत. त्यात पहिली आर्तता आधी वळणं परमार्थाकडे, त्याची आर्तता पहिली, सुरुवातीची आर्तता आहे. आणि शेवटची आर्तता आहे ती अशी आहे की जळा वेगळी मासोळी तैसा तुका तळमळी. पाण्यातनं मासा काढला म्हणजे तडफड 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 करत असतो ना, तशी जेव्हा त्याच्या मनाची अवस्था होते, रात्र रात्र झोप लागत नाही, आक्रंदत मनाचा आक्रंद सुरू असतो, त्यावेळेला भगवंताची भेट होते, तोपर्यंत होत नाही. त्याला उदाहरण तर रामकृष्णाने सांगितलं. एकदा विचारलं कोणीतरी शिष्याने की भगवंताची भेट केव्हा होते, तेव्हा ते असं चालले ते दोघं जण. रामकृष्णाने त्या नदीमध्ये जवळच्या तिथं जाऊन त्याला मानगुटी पकडली आणि त्याचं तोंड पाण्यात बुडवलं. बुडवल्यावर तर तडफड झाले, तो असं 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 करून मान करून उठला तो. म्हणजे अहो हे काय करताय? नाही, तुला पाहिजे होतं ना भगवंत केव्हा सापडतो म्हणून, आता तुझी तडफड झाली पाण्यात बुडाल्यानंतर, अशी तडफड जेव्हा तुला होईल तेव्हा भगवंत भेटेल. अशी तडफड आपल्याला होते का बघा कधी. आणि ज्या ज्या संतांना तो भेटला त्यांची साधकावस्था विचारा कशी झालेली असते.
किती तळमळ असते, किती तडफड असते, काही सुचत नाही. तुम्ही सगळ्या गोष्टी दिल्यात तरी नाही. डोकं आपटून घेतात, फोडून घेतात, लोळून घेतात. जसं एखाद्या आगीत जसं सापडावं का नाही, असे दरदर दरदर दर होते. अशा त्या स्थितीतून गेल्याशिवाय, म्हणून परवाच इथं कोण बसले होते त्यांना मी उदाहरण सांगितलं होतं की तुम्ही आता सगळे पुरुष मंडळी जास्त आहात बोल, प्रसव वेदना स्त्रीला जेव्हा होतात तेव्हा आत्यंतिक प्रसव वेदना झाल्याखेरीज जीवाचा जन्म होत नाही. तेव्हा भगिनीने कुणी पाहिलं असलं तर ते घामटं फुटलेलं असतं, अगदी गुरासारखी ओरडत असते ती. अशी जेव्हा स्थिती होती तेव्हा तो जीव त्याच्यातून मुक्त होतो. तशी आपली स्थिती जेव्हा होईल तेव्हा मुक्त होईल, तोपर्यंत नाही. म्हणून मी अनेक वेळा सांगते, स्वामीजींच्या अनुग्रहित घेतलेली मंडळी इथं येतात माझ्याकडे. परवा एक जण आले होते, अनेकांना सांगते कसं काय चाललंय, ठीक चाललंय, थोडंसं ध्यान करतो सकाळी, बाकी सगळं छान चाललंय. म्हटलं अरे छान काय चाललंय, स्वामीजींसारखे अनुग्रहित तुमचं सद्गुरू तुम्हाला मिळाले असताना तुम्ही परमार्थात शांत कसे राहू शकता? तडफड कशी होत नाही की मला अजून ते मिळालं नाही, मला अजून ते मिळालं नाही. सुखाने आपले दोन्ही तीन वेळा खातायत, व्यवस्थित झोपतायत, सगळं काही चाललेलं आहे, असं नाही. परमार्थात समाधान नाही शेवट सापडेपर्यंत. मी आता उदाहरण सांगितलं तसं तो जीव जेव्हा मोकळा होतो आईपासून तेव्हा ती आई शांत होते, तोपर्यंत होत नाही. तसा तो जीव जेव्हा आत्मरूप होईल तेव्हाच तो शांत होतो, तोवर शांत होत नाही, तोवर त्याची तडफड असते. ठेविले अनंत आहे तैसेची राहावे, हे व्यवहाराच्या बाबतीत आहे, परमार्थाच्या बाबतीत नाही. लक्षात आलं? आपण परमार्थाच्या बाबतीत समाधान राहतो, माझं सगळं छान चाललंय, ठीक चाललंय म्हणून. संसाराच्या बाबतीत ठीक राहावं, पण परमार्थाच्या बाबतीत तळमळ, तडफड तडफड पाहिजे. होत नाही कसं, होत नाही कसं. एक दिवस ध्यान झालं नाही तर जेवण जाता कामा नये, रात्री झोप लागता कामा नये की आज ध्यान झालं नाही, आज ध्यान झा उपाशीपोटी एक दिवस झोपायला येते का बघा बरं. तशी त्या जीवाला ध्यानाची अशी लागली पाहिजे तळमळ की नाही आज ध्यान झालं नाही, ध्यान झाल्याशिवाय मला झोप येणेच शक्य नाही. असं आपलं आपलं कसं होत आहे, सावकाश चाललंय, होत आहे. म्हणजे तरुण वयात सुद्धा अनुग्रह घेऊन आपली तडफड होत नाही. मग चाळीस मग साठी सत्तरीला अनुग्रह घेऊन काय होणार? काय होणार नाही. आपला अनुग्रह घेतला एवढं होईल. कारण ही साधना पंचवीस तीस चाळीस वर्ष करायला पाहिजे. शांतपणे गाडी, पॅसेंजर गाडी हलतच नाही, तिथंच आहे स्टेशनवर. कधी पुढच्या मुक्कामाला पोचणार? कधीच पोचणार नाही. असं उपयोगी नाही. ही तळमळ तडफड. आणि ही जी स्थितप्रज्ञाची लक्षणं सांगितली आहेत, ही स्थितप्रज्ञाची लक्षणं आता तो पूर्ण झालेला आहे. आणि त्यामुळे सहजच प्रजहाती यदा कामान, काम कसल्या इच्छा राहिलेल्या नाही आहेत. दुःख झालं तरी मनाला व्यग्र नाही, कारण दुःख त्याला माहिती आहे की देहाच्या पातळीवर दुःख होणारच आहे, सुख दुःख दोन्ही होणार आहे. पण मी आता आत्मरूप झालेलो असल्यामुळे त्या दुःखाचा स्पर्शही मला नाही आणि त्या सुखाचा स्पर्शही मला नाही आहे. आपण आत बसलोय घरात, बाहेर पावसामध्ये भिजलो का नाही भिजलो, आम्ही बाहेर नाहीच आहोत, आम्ही आत बसलेलो आहोत. तसा जो आत्म्याच्या ठिकाणी बसलेला आहे त्याला सुख काय आणि दुःख काय त्याला माहिती आहे की सुख दुःखाचं हे रहाट गाडगं असंच चालायचं आहे. सुखाउपरी दुःख, दुःखाउपरी सुख, हे चालूच राहणार आहे. त्यामुळे उलट दुःख असताना परमेश्वराची आठवण होते, ती व्हावीच, पण उलट सुख असताना जास्त आठवण आली पाहिजे, कारण त्यावेळेला तुमचं पुण्य आहे ते खर्ची पडत चाललेलं आहे, आरामात चाललेलं आहे आणि तुमचं बँक बॅलन्स संपत चाललेला आहे. आणि मग एका वेळ अशी येते की आपण आरामात असतो, ते बँक बॅलन्स संपतो आणि मग पुन्हा एकदा आघात येतो, खाली कोसळतो. त्यावेळेला तो जागं बघायला लागतो काय झालं. मग त्याला उपनिषदात एक गोष्ट आहे, दोन पक्षी, एक पक्षी शांत बसलेला आहे, एक पक्षी इकडे फिरतो तिकडे फिरतो तिकडे फिरतो, गोड फळ लागलं अगदी माना आहे पण पुन्हा दुसरं खातो पुन्हा, आणि मग एक फळ जेव्हा कडू लागतं तेव्हा कावरा बावरा होऊन बघतो कडू लागलं, आणि मग बघतो दुसरा पक्षी काय करतोय, तो आपल्या डाळीवर शांतपणे बसलेला आहे. हा दोन्हीतला फरक आहे. ज्ञानी पुरुषांना आघात येतात का नाही? येतात, पण ते असे लांबूनच बघतात. शरीराला आघात झाला ठीक आहे, होणारच आहे केव्हा तरी. आणखी काही एखादी संकट आलं हे आलं ठीक आहे, गृहीतच धरलेलं आहे. त्याचं कारण त्या सगळ्या गोष्टी स्वप्नवत आहेत हे त्याला माहिती आहे. स्वप्न उत्तम पडलं किंवा वाईट पडलं, सकाळी जागे झाल्यावर आपण म्हणतो अरे स्वप्न होतं सगळं. त्यामुळे त्याच्या कुठल्याही गोष्टीचा लेप त्याला आतपर्यंत लागत नाही. आणि आपण सामान्य मनुष्य त्या सुखदुःखावर सारखे असे हेनकाळे खात असतो. आज असं झालं, उद्या तसं झालं, आज मला अमका असं म्हणाला, उद्या तमका तसं म्हणाला. कोणी स्तुती केली की हुरळून गेले.
कोणी निंदा केली की खचले. याला माहिती असतं ती स्तुती देखील वरवरची आहे, ती निंदा देखील वरवरची आहे, ह्याच्या स्थितीमध्ये काहीही फरक पडत नाही. ही स्थिती आपल्याला प्राप्त करून घ्यायची. म्हणून ह्याच्यासाठी लक्षात ठेवायचं दुसऱ्या अध्यायातील स्थितप्रज्ञाची लक्षणं, हं? त्यानंतर पाचव्या अध्यायातील प्राप्त पुरुषाची लक्षणं, पाचवा अध्याय प्राप्त पुरुषाची लक्षणं, त्यानंतर सहाव्या अध्यायातली योगी पुरुषाची लक्षणं, की ध्यानाने काय होतं, कोणती स्थिती आपल्याला प्राप्त होते, ही सहाव्या अध्यायातली. नंतर बाराव्या अध्यायातली भक्ताची लक्षणं आणि तेराव्या अध्यायातली ज्ञानी पुरुषाची लक्षणं. ही सगळी लक्षणं आपण जर बघितलीत तर लक्षात येईल की त्या ठिकाणी जो जाऊन बसला त्याच्यामध्ये ही सगळी लक्षणं सापडतील. बाराव्या अध्यायात त्यांनी म्हटलं भक्ताची लक्षणं काय, अद्वेष्टा सर्वभूतानां, म्हणजे कुणाबद्दलही मनात द्वेष नाही. कसा येईल? जो भक्त झालेला आहे त्याच्या लक्षात येते की प्रत्येक ठिकाणी एकच चैतन्य भरलेलं आहे, द्वेष कशाला करायचा कुणाचा? संतुष्ट सततम, अखंड संतुष्ट आहे, असंतोष नाहीच आहे मुळी कुणाला, कारण त्याला नीट अंडरस्टँडिंग आलेलं आहे. मी जसं नेहमी सांगते तसं आर्थिक बाबतीत कोणाला बघायचं असलं तर मी नेहमी सांगते, तुमच्या वाट्याला जेवढं असेल तेवढंच तुम्हाला मिळणार. तुम्ही किती धडपड करा आकाशाला हात लावायची, तुमच्या प्रारब्धात जे लिहिलेलं आहे तेवढंच मिळणार. तुम्ही प्रयत्न करा. प्रयत्नाची पराकाष्ठा केल्यानंतर जिथं आपण थांबतो तिथं तो प्रारब्धाचा भाग आहे. त्याच्या उलट तुम्ही दुसऱ्याचं घ्यायला गेलात तर घ्याल, पण ते टिकणार नाही तुमच्याजवळ, कारण ते तुमचं नाही. परमेश्वराच्या ठिकाणी अन्याय नाही. त्यामुळे वेडवाकडं कुणाचं जर तुम्ही हडप करायला बघाल, तात्पुरतं आलेलं वाटेल तुम्हाला, पण असा एक काही आघात येईल की त्यामध्ये तुम्ही तरी जाल नाही तर ते तरी जाल, तुम्हाला त्याचा काही उपयोग होणार नाही. म्हणून परमार्थात हे अंडरस्टँडिंग जितकं येईल तितका तो सगळी कर्म करेल, पण त्या कर्मामध्ये कुठंही अज्ञानामुळे येणारा दोष राहणार नाही. असं असं झालं ठीक आहे, असं झालं ठीक आहे, मी प्रयत्न करायचा तो करणार आहे. आणि म्हणून काल कोणाला तरी मी सांगितलं तसं लक्षात ठेवावं की जीवाची इच्छा एखादी असली आणि ती जर परमेश्वराला मान्य असली तरच ते होणार, नाही तर होणार नाही. आणि संतांची जेव्हा इच्छा असते तेव्हा त्यांची इच्छा ही त्यांची नसते, ती वरून आलेली असते. आता परवा आपला कार्यक्रम झाला ना, काल हे भगिनी माझ्याशी बोलत होत्या, अर्धा पाऊण तास जवळजवळ बोलत होत्या. त्या त्या म्हणल्या परवाचा तो तुमचा जो कार्यक्रम झाला हा तुम्ही आखलेला नव्हता, हा जो कार्यक्रम होता ही प्रेरणा वरूनच आलेली होती आणि म्हणूनच त्या सगळ्या गोष्टी जमून आल्या आणि कार्यक्रम यशस्वी झाला. जी कधी न येणारी मंडळी होती ती सगळी आपोआप आली, सगळी मंडळी जमली. याचं कारण ती इच्छा तुमची नव्हती, ते वरून आलेली आज्ञा होती आणि त्यामुळे ते ठरलं ठरलं झालं. आता ते झालं, ते झाल्यानंतर जर मी म्हणायला एक बघा काय छान झालं, माझ्यामुळे सगळं झालं, असं जर म्हटलं तर संपलं सगळं. त्यावेळेला लक्षात असं ठेवावं की योगायोगाने जे आपल्याला वाटलं त्याची इच्छा होती, घडलं, उत्तम झालं, संपलं, तिथं कप्पा बंद. त्याच्यानंतर त्याचं कर्तृत्व स्वतःकडे जर घेतलं तर तो खाली गेला. हे सगळं या गीतेतून शिकायचं आहे. लक्षात आलं? हे जर आपण शिकलो नाही ना तर काही आपल्या जीवनाला अर्थ नाही, फुकट आहे जीवन. तुम्ही किती गाड्या घ्या, बंगले घ्या, नाही तर आणखी काही करा, हा बोध जर त्याला नसेल तर त्याच्या जीवनाला अर्थ नाही, तो तळमळत तडफडतच राहणार जन्मभर. आणि हा जर बोध असेल तर तुकोबांसारखे खायला अन्न नसताना सुद्धा आनंदाचे डोही आनंद तरंग म्हणतात. त्याचं कारण त्यांना तो आनंद मिळालेला आहे. आणि म्हणून आता जे मी सांगितलं की दुसऱ्या अध्यायामध्ये जे आलेलं आहे हे संपूर्ण ज्ञान आलेलं आहे, म्हणून त्याला सांख्ययोग म्हटलेलं आहे. आता ह्याच्यात आपल्या लक्षात येईल, पुरुष प्रकृती विचार आला, आपण म्हणजे जीवमध्ये आहे, एका बाजूला प्रकृती आहे, एका बाजूला पुरुष आहे. तो जीव जोपर्यंत प्रकृतीच्या नादी लागलेला आहे तोपर्यंत त्याला सुख दुःख आहे. तू आणलं नाही काय लिहायला, असं नाही करायचं. प्रकृतीच्या नादी लागला, आपण प्रकृतीच्या नादीच लागलोय. आपल्याला जीव हा शब्दही माहीत नाही, आपण देहालाच मी म्हणतो, मी असं केलं, मी तसं केलं, मला असं करायचं आहे, मला तसं करायचं आहे, असं आपण सारखं त्या देहाच्या. आणि ती आपली बुद्धी जी आहे ती व्यवसायात्मिका बुद्धी नाही आहे, आपण भगवंताला मागत नाही आहे, आपली इंद्रिय पंगस्त बुद्धी आहे. सामान्य माणसाची बुद्धी ही इंद्रिय पंगस्त असते, म्हणजे इंद्रिय काय म्हणेल ते. आणि इंद्रियामध्ये सुद्धा पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय आणि अकरावं मन. हे मन जे आहे त्या मनाच्या नादी लागतो मनुष्य. आणि म्हणून आपल्याला परमार्थामध्ये मनावर विशेष भर आहे की मन हे जितकं आपण निर्मळ करू तितकं आपल्याला आत्मदर्शन होतं, नाही तर होत नाही. मग आपलं मन कसं आहे, निर्मळ आहे का नाही? का नाही? ते विकाराच्या मागं आहे. कोणते विकार आहेत? पहिली गोष्ट काम, इच्छा, मला हे पाहिजे, धंद्यात यश पाहिजे, नोकरीत बढती पाहिजे, वस्तू आता बाहेर प्रदर्शनं लागली की आपल्या घरात आहेत वस्तू, पण जाऊन घेऊन यायच्या, पैसे खिशात आहेत म्हणून, अनावश्यक. ह्या सगळ्या कामना. मिळालं नाही क्रोध, त्याची गाडी माझ्यापेक्षा जास्त किमतीची, मत्सर आला. मिळाली नाही, द्वेष आला, बघून घेईन, झालं, सुरू झाली. म्हणून याच्यामध्ये एक श्लोक महत्वाचा आहे पहा,
क्रोधात भवति संमोहात ना?
चौसष्ट त्रेसष्टावा आहे. हां, त्रेसष्ट बासष्टापासून बासष्टापासून श्लोक आहेत. ध्यायतो विषयान पुंसः संगस्तेषुपजायते. कशामुळे होतं? विषयांचा ध्यास लागतो मनाला. पाहिली वस्तू की आपल्याला पाहिजे, त्या ध्यास लागला की त्याच्यामुळे मग काय झालं, संग, त्याचा संग जडला. संगात संजायते कामा, काम म्हणजे इच्छा झाली. कामात क्रोधो विजायते, इच्छा झाली आणि ती मिळाली नाही की क्रोध. आणि क्रोधात भवती संमोहा, राग आला की रागाच्या वेळा माणसाचा विवेक नष्ट होतो. आपण नेहमी वाचतो, रागाच्या भरात डोक्यात धोंडा, रागाच्या भरात खून केला, रागाच्या भरात गाडी चालवली, कुठेतरी ॲक्सिडेंट केला. कारण राग आला, क्रोध आला म्हटलं की संमोह, मोह झाला त्याला, त्याची बुद्धी काम करत नाही, विवेक काम करत नाही. म्हणून आपण सुद्धा नेहमी म्हणतो, राग आला की जरा शांत व्हा, हे दहा आकडे मोजा, नाम घ्या, जरा शांत व्हा वगैरे. तर त्यावेळेला सर्व तऱ्हेचा कंट्रोल आपला गेलेला असतो. म्हणून कामात क्रोधो विजायते आणि क्रोधात भवती संमोहा, संमोहा स्मृती विभ्रमः. लक्षात घ्या, तिथं श्लोक सांगितलंय, संमोहानं स्मृती जाते. काय स्मृती जाते? स्वरूपाची स्मृती संपते. स्वरूपाची स्मृती जर त्याला असेल आणि मी आत्मा आहे हा बोध जर त्याला राहील त्यावेळेला, तर आत्म्याच्या ठिकाणी हे विकारच संभवत नाहीत, तो एकदम शांत होऊन जाईल. म्हणून लक्षात आपण घ्या की संत देखील काही काही वेळा रागावतात का नाही रागावतात, कशासाठी? दुसऱ्यासाठी, त्यांच्यासाठी नाही. पण ते रागावत असताना देखील पुनश्च त्यांचा स्वरूपाचा बोध असल्यामुळे ते जे तापलेलं भांडं तात्पुरतं दिसत असतं ते निवायला वेळ लागत नाही, कारण ते तात्पुरतंच तापलेलं असतं. आणि आपण तापलेलो असलो म्हणजे दिवसच्या दिवस, आज काय, आज राग आहे, आज रागावलेत, आईवडिलांवर रागावलेत, बायकोवर रागावलेत, मुलांवर रागावले, राग आहे सगळं. त्याचं करणा स्मृती विभ्रमा, स्वरूपाचा बोध गेला. आणि म्हणून स्वरूपाचा बोध अखंड ठेवून प्रसंगानुरूप रागावणं, प्रसंगानुरूप एखादी इच्छा करणं ही जी आहे ही अधोगतीला जात नाही. पण स्वरूपाचा बोध विसरून जे कुठले विकार येतील अधोगतीला गेला. आता जेव्हा असं वाटणं आहे का नाही, शरीराची गरज आहे, काम आहे तो, पण ठीक आहे, जेवायला गरज आहे म्हणून जेवणं आवश्यक त्या गोष्टीचं.
हे पाहिजे. पण शरीराला गरज नाही, पण जिभेला काहीतरी हवं आहे म्हणून काहीतरी खात राहणं हे त्याच्या बाहेर गेलं. ही काम आहे तो, याला कामना म्हणतात. अंगाला वस्त्र पाहिजे, राहायला निवारा पाहिजे आणि अन्न पाहिजे, याला कामना म्हणत नाही. म्हणून वैराग्याचा अर्थ करताना सुद्धा अनावश्यक विषयांचा त्याग म्हणजे वैराग्य. अनावश्यक की ज्या गोष्टींची शरीराला आवश्यकता नाही अशा गोष्टी.